सावळीविहीर बुद्रुक येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात व विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने पोलीस पाटील सुरेश वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जपे, प्रमोद कोपरे यांनी पुष्पहार अर्पण करून एकता तरुण मंडळाच्या वतीने मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करून सामुदायिक वंदना घेण्यात आली. बौद्धाचार्य गौतम गोडगे यांनी भारतीय संविधानाने प्राध्यापिकेचे वाचन केले. लुंबिनी युद्ध बुद्ध विहीर कमिटीचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते पप्पू वाघमारे, आकाश वाघमारे, मनोज वाघमारे, मंगेश साळवे, लक्ष्मण बनसोडे, प्रदीप नितवरे, विनायक वाघमारे, गोकुळ पवार, सतीश भालेराव, पप्पू वाघमारे, भास्कर वाघमारे, विनायक वाघमारे, रतन गोडगे, आशिष आगलावे, मारुती कापसे आणि महिला जयश्री गोडगे, लोखंडे मावशी, मालनताई <clears throat> गोडगे, रामा वाघमारे, रवी वाघमारे, लक्ष्मीबाई डोके, हिराबाई जाधव, कोपरे मावशी, कांताबाई निकमताई वाघमारे व परिवार, युवक युवती मोठ्या संख्येने यावेळी या कार्यक्रमास उपस्थित होत्या.
लोक
भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची व राष्ट्राची एकता आणि
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व व व राष्ट्राची एकता अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना
वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.